नमस्कार, मी सुजाता उपेंद्र सागडे आपणा सर्वांचे Sakhi Katta चॅनलवर सहर्ष स्वागत करते. होलिका मातेमध्ये वाईट विचारांचे दहन केल्यानंतर मग येते चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडव्याबद्दल खूप काही पौराणिक कथा आहेत. त्यामध्ये जसे की ब्रह्मदेवांनी आपली सृष्टी निर्माण केली तोच हा चैत्र प्रतिपदेचा दिवस आणि रावणाचा वध करून लंकेचे राज्य बिभीषणाच्या स्वाधीन करून राम, सीता आणि लक्ष्मण अयोध्येत परत आले, तोच हा चैत्रशुद्ध प्रतिपदेचा दिवस. त्याच दिवशी सर्वांनी गुढ्या उभारून आणि रांगोळ्या, सडा रांगोळ्या करून त्यांचे अयोध्यात स्वागत केले. हाच तो चैत्र प्रतिपदेचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा. तसेच अजून काही पौराणिक कथा आहेत, जसे की आपण मराठी महिन्यांची कालगणना शालिवाहन शके असे आपण पाहतो. आपल्या कॅलेंडरमध्ये आपण पाहतच आलो आहेत की जसे की आपले इसवी सन 2024-25 असे दाखवले जाते. तसेच शालिवाहन शके 1946, 1945, 1947 असं लिहिलेलं असतं. ते का, त्याची आपण आज कथा पाहणार आहोत आणि ती कालगणना कशी सुरू झाली आणि त्याचे काय फरक आहे इसवी सन आणि शालिवाहन शकेमध्ये, ते आपण आता पाहू. तर एक अशी पौराणिक कथा आहे की शालिवाहन हा एक राजा होता, तो कुंभार होता आणि शके आणि हून यांच्या विरोधात त्याला युद्ध करण्यासाठी सैन्य नव्हतं. तर तो कुंभार असल्या कारणाने त्याने 6000 मातीचे सैन्य बनवले आणि त्यामध्ये जीव ओतला, म्हणजेच त्यांना जिवंत केले. आणि या 6000 सैन्यांसह त्याने शके आणि हून या राजांच्या विरोधात युद्ध लढले आणि तो हे युद्ध जिंकला. शालिवाहन राजा हे युद्ध जिंकला, तोच हा चैत्रशुद्ध प्रतिपदेचा दिवस. आणि शालिवाहन आणि शके या दोन राजांची आठवणीच्या प्रित्यर्थ शालिवाहन शके हे कालगणना चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून म्हणजेच गुढीपाडव्यापासून सुरू झाली. त्यामुळेच शालिवाहन शके हे आपले पाडव्याच्या दिवशी म्हणजे चैत्र प्रतिपदे दिवशी नवीन शालिवाहन शके सुरू होते. मागच्या वर्षी शालिवाहन शके 1946 चालू होते. आता या वर्षी शालिवाहन शके 1947 चालू होईल. तर आपण आता पाहू की शालिवाहन शके आणि इसवी सन यामध्ये तब्बल 78 वर्षाचा फरक आहे. म्हणजे आता 2025 चालू आहे आणि या वर्षीचं शालिवाहन शके आहे 1947, म्हणजे यामध्ये 78 वर्षांचा फरक येतो. आपण कॅलेंडरमध्ये पाहतो की या वर्षीच्या आपल्या मार्च महिन्यात लिहिलेलं आहे शालिवाहन शके 1946-47, कारण मार्च महिन्यामध्ये फाल्गुन आणि चैत्र असे दोन मराठी महिने दाखवले जातात. त्यामुळे चैत्र शुद्ध प्रतिपदेला हे शालिवाहन शके नवीन सुरू होते. पण त्यामुळे फाल्गुन आणि चैत्र महिना हा मार्च महिन्यात दाखवल्यामुळे आपल्याला शालिवाहन शके 1946 आणि 1947 दिसते. पण आपण एप्रिल महिन्याचे कॅलेंडर पाहिले तर आपल्याला दिसेल की शालिवाहन शके 1947 दिसेल, जे की आपला पुढच्या वर्षीचा म्हणजे 2026चा पाडवा येईपर्यंत हे शालिवाहन शके 1947 चालू असेल आणि त्यानंतर पाडव्याच्या म्हणजे 2026च्या चैत्रशुद्ध प्रतिपदेनंतर आपले शालिवाहन शके 1948 चालू होईल. मी तुम्हाला आधी सांगितले तसे की आपले चालू वर्ष आणि शालिवाहन शके यामध्ये 78 वर्षाचा फरक असतो. तर तुम्ही चालू वर्षातून 78 वर्ष मायनस केले किंवा वजा केले तर तुम्हाला चालू वर्षीचे शालिवाहन शके सहज समजू शकते. त्यामुळे आता आपल्याला लक्षात ठेवायची गरज नाही की चालू वर्षीचं शालिवाहन शके कोणतं आहे आणि त्यासाठी कॅलेंडर पाहण्याचीही गरज नाही. अशाच विविध माहिती, कथा, कादंबऱ्या आणि पौराणिक माहितींसाठी आमचे Sakhi Katta चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.